खरोखर आपण शेअरची मार्केट पडल्याची, शेअर बाजाराची चर्चा करतोय, पण वाचकांच्या दृष्टीनं, प्रेक्षकांच्या दृष्टीनं आणि महाराष्ट्रातला जो सर्वसामान्य गुंतवणूकदार आहे त्याच्या दृष्टीनं खरं महत्त्वाचं काय आहे, तर आत्ता मंदी हीच संधी, तुम्ही नेहमी सांगता की मंदी हीच संधी आहे, तर आता खरोखरच कोणकोणते शेअर घ्यावेत थोडंसं सांगितलं तर ते खूप महत्त्वाचं ठरेल.
कोणत्या? राईट.
खरं म्हणजे सेबीच्या रिस्ट्रिक्शनमुळे कोणते शेअर घ्यावे असं न सांगता आम्ही हे सांगू शकतो तुम्हाला की आम्हाला कोणते शेअर आवडतात आणि आम्ही आमच्या क्लायंटला सुचवतोय. हा अजिबात खरेदीचा सल्ला नव्हे.
आणि
येस
तुमच्या अभ्यासासाठी तो शेअर्स बघा.
तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराची सल्ला करून खरेदीचा सल्ला घ्यावा. हे शेअर्स फक्त तुमच्या अभ्यासासाठी तुमच्या समोर मांडत आहोत की अभ्यासासाठी तुम्ही घ्या.
येस,
जसं मी म्हटलं की ऐकीव गोष्टीवर काहीच करू नये, पण अभ्यास करण्यासाठी काही शेअर्स तुम्हाला तुमच्या नजरेसमोर ठेवत आहे, तर ते शेअर्स तुम्ही नक्की अभ्यासासाठी घ्या.
विश्वास ठेवू नये, बरोबर. त्याचा अभ्यास करा. हां
तर पहिल्या शेअरचं नाव आहे ड्रीम पॉक्स म्हणून. तर जिथेही आपले एअरपोर्ट्स आहेत तिथं सगळीकडे यांचे लॉन्ज आणि स्पा वगैरे आहेत.
हा हो,
तर आजचा भाव आहे 345 रुपये. हा तुम्हाला आश्चर्य वाटेल उमेशजी, 1.5 वर्षापूर्वी याचा भाव होता 847 रुपये, आज भेटतो 345.
बापरे,
जसं मी म्हटलं कपड्यांचा सेल, तसं अक्षरशः सेल लागलाय मोठा.
कसं आहे
दुसरा एक शेअर आम्ही आमच्या क्लायंटला सांगतोय, त्याचं नाव आहे वारी एनर्जीज.
बारी.
म्हणजे ग्रीन एनर्जी जी आजकाल थीम चालली आहे की कार्बन आहे,
हो हो, त्या ह्याच्यामध्ये मोठं नाव आहे. हां, त्यांच्या फिल्म आहे त्यांच्या त्या.
आत्ताच लिस्ट झाली आहे.
हो, तर त्याचा भाव 2100 रुपये चाललाय.
हो, आत्ताच लिस्ट झाली आहे.
तो एक शेअर आम्ही आमच्या क्लायंटला सारखं सांगतोय, वारी इंजिनियर. एक प्रिन्स पाईप म्हणून शेअर आहे, 359 रुपये त्याचा भाव चाललाय. आपल्या पुण्यातली एक कंपनी आहे पूना गाडगीळ, सौरभ गाडगीळ यांची कंपनी आहे, ती आत्ताच लिस्ट झाली PNG म्हणून.
हो, जस्ट लिस्टेड.
तर त्याचं एक अजून आहे का, एक महिना 20 दिवसापूर्वी त्याचा भाव 848 होता, आज भाव आहे 513 रुपये.
बापरे,
आत्ताचा भाव 513 रुपये. तर तो एक शेअर आम्ही आमच्या क्लायंट्सला सांगतोय. आणि एक होनासा कन्झ्युमर म्हणून एक आहे, ते आपले रोजच्या उपयोगातले फेस वॉश वगैरे बनवणारी एक कंपनी आहे,
कोण असा?
कॉस्मेटिक.
कॉस्मेटिक. तर त्याचा भाव आता 225 चाललाय. याचाही तसंच 547 भाव होता काही दिवसांपूर्वी.
बर
तर एवढ्या मोठ्या सेलमध्ये या कंपन्या नक्कीच घेतल्या पाहिजे. एक डॅम कॅपिटल म्हणून एक कंपनी आहे, तिचा भाव आता 300 रुपये चालू आहे. हा फक्त 8 दिवसापूर्वी 450 होता.
बर, बापरे.
तर ही अशी पडझड झालेली आहे डॅम कॅपिटल.
डॅम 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 कॅपिटल.
तर हे काही चांगले शेअर्स आहेत ज्याचा दर्शकांनी अभ्यास करावा, त्यांच्या आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्यावा आणि मग त्यांची ठोक चाळ जोडत असेल तर तसा निर्णय घ्यावा, कारण की आमचा कोणताही खरेदीचा यात सल्ला नव्हे.
अभ्यास करा.
हे आम्ही आमच्या क्लायंटला सुचवतोय, ते तुमच्या बखरच्या प्रेक्षकांसाठी आपण समोर ठेवतो.
वाचक येस, अच्छा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि Subscribe करा.